छोट्या, ए छोट्या, एक मिनिट, सात एच पीचं फक्त डेमो दाखव ह्यांना एक. त्याचा काय विषय आहे बडं, त्या इथलं कोरळीचा त्याची जमीन आहे बिटरगावला आपल्या इथं. ते मागल्या वेळेस बी आलतं मला चेकनीच द्या हँडल रुबा हाणतात, इकडे आलं कमी हाणा लागलं थोडं, तिथं लय हाणते कोरडीतलं आहे ना ते. हां छोटा, त्यानं सात एच पीचंच घेतलं पाहिजे, हेच त्याला घ्यायला. कोळपा घ्यायचं म्हणतं, कोळपा नको त्याला, त्याला सात एच पी कुरळीतलं काय येऊन गेला आपल्याकडे ते मागं त्याला हे हे करणार मागे याला. हे त्याचं कसं, त्याची रुंदी तुम्हाला काय काय ठिकाणी बसत नाही कमी साईजमध्ये समजा, मग हे तुम्हाला एकदम बेस्ट राहील. याला ताकद जास्त आहे, घुसून पण चालतंय आणि अवजार जास्त असल्यामुळे मल्टीपर्पज वापरता पण येतं. सात एच पीचा आहे त्याला त्याला.